जळगाव हा जवळपास मागच्या 35 वर्षांपासून भाजपच्या ताब्यात असलेला लोकसभेचा मतदारसंघ. 1998चा एक वर्षाचा काळ सोडला तर इथनं तब्बल 8 वेळा भाजपचाच खासदार निवडून आलाय. 2019च्या निवडणुकीत भाजपच्या उन्मेष पाटलांनी राष्ट्रवादीच्या गुलाबराव देवकर यांचा तब्बल 4 लाखांपेक्षा अधिकच्या लीडनं पराभव केला होता. यावरनं जळगावमध्ये भाजपचा किती होल्ड आहे हे लक्षात येतं. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत भाजपचा अगदी जळगावात सहज विजय होईल असं बोललं जात होतं. पण इथनं भाजपनं विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचं तिकीट कापलं आणि smita wagh यांना उमेदवारी दिली आणि इथंच खऱ्या अर्थाने भाजपचा डाव चुकला असं बोललं जातंय. कारण उन्मेष पाटलांनी बंडखोरी केल्यानं आता उद्धव ठाकरे गटाची नसलेली ही जागा रेसमध्ये आली आहे. इथं ठाकरे गटाकडून उन्मेष पाटलांचे मित्र करण पवार यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अगदी शेवटच्या टप्प्यात उमेदवारी मिळाली असली तरी इथला सामना कट टू कट होतोय असं म्हटलं जातंय. उन्मेष पाटलांना उमेदवारी नाकारणं हे भाजपला बॅकफूटवरती घेऊन जाणारं ठरतंय. ही लढाई smita wagh विरुद्ध करण पवार अशी वाटत असली तरी खरी लढत girish mahajan विरुद्ध उन्मेष पाटील अशीच आहे. दोघांनीही आपापले उमेदवार निवडून आणण्यासाठी स्वतःला झोकून दिलेलं. महाजनांनी तर 5 लाखांच्या लीडनं smita wagh निवडून येतील असा विश्वास व्यक्त केलेला. पण ग्राउंडवर तशी स्थिती खरंच आहे का? इथलं वातावरण नेमकं कोणाच्या दिशेने वाहतंय? प्रचाराचे मुद्दे काय राहिले? अंतर्गत कुरघोड्यांचा कुणाला फटका बसणार आहे? पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. जळगावमध्ये जो काही प्रचार झाला त्यामध्ये अनेक टर्न अँड ट्विस्ट बघायला मिळाले. मतदारसंघात अनेक स्थानिक प्रश्न आहेत, पण भाजपचा प्रचार हा मोदी केंद्रित सुरू असल्याचं प्रचारात बघायला मिळालं. मोदी की गॅरंटी, राम मंदिर, मोदींच्या काळात झालेली विकास कामं यावरतीच भाजपने सगळा प्रचार केला. तर करण पवार यांच्याकडनं शेतकऱ्यांचे प्रश्न, केळीला न मिळणारा भाव, दुधाला मिळणारा अत्यल्प दर अशा मुद्द्यांभोवती प्रचार हा फिरला होता. भाजपची प्रचाराची रणनीती उन्मेष पाटील यांना चांगल्या प्रकारे ठाऊक असल्यानं ते भाजपला घेरण्यात यशस्वी झाले असं म्हटलं जातंय. पण यामुळे ते प्लसमध्ये जात आहेत असं म्हणता येत नाही, कारण दोन्ही उमेदवार तुल्यबळ ठरतायत. दोन्ही उमेदवार मराठा समाजातनं येत असल्यानं या दोन्ही उमेदवारांना त्याचा फायदा होऊ शकतो. पण smita wagh या माहेरच्या ब्राह्मण आहेत. या मुद्द्यावरून मतदारसंघाचं राजकारण हे तापताना पाहायला मिळालं. अशातच मराठा समाज नेमका कोणाच्या पाठीमागे उभा राहणार, ओबीसी मतं कोणाच्या बाजूने वळणार यावरती विजयाची बरीच समीकरणं ही अवलंबून असणार आहेत. आता येऊयात पुढच्या मुद्द्याकडं. मतदारसंघात नेमकं कोणाच्या बाजूने वातावरण कसं आहे? सुरुवात करूयात smita wagh यांच्यापासनं. तर 1992 पासनं smita wagh भाजपमध्ये सक्रिय आहेत. भाजपची विद्यार्थी संघटना असलेल्या ABVP पासून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती. त्या विधान परिषदेचे आमदारही राहिलेले आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत smita wagh यांना भाजपकडनं उमेदवारी जाहीर सुद्धा झाली होती. पण ऐनवेळी भाजपनं उमेदवार बदलला आणि उन्मेष पाटलांना मैदानात उतरवलं.
गेल्या निवडणुकीत स्मिता वाघांचं तिकीट कापूनही त्या पक्षाशी 5 वर्षात एकनिष्ठ राहिल्या आणि त्याचंच फळ त्यांना तिकिटाच्या रूपाने यंदा मिळालं. त्यांचा प्रचार हा प्रामुख्याने राष्ट्रीय मुद्द्यांवरनं झाला. हिंदू धर्माची अस्मिता पुढे करून तरुणांना आपलंच करण्याचा प्रयत्न भाजपच्या माध्यमातून झालेला दिसला. मोदी फॅक्टर, भाजपची बूथ लेवलची यंत्रणा, दांडगा जनसंपर्क या गोष्टी smita wagh यांच्या पथ्यावरती जळगावमध्ये पडताना दिसतायत. आणि यासोबतच गिरीश महाजनांनी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली आहे. smita wagh यांना कसल्याही परिस्थितीत निवडून आणायचंच असा चंग त्यांनी बांधलाय. भाजपचे आमदार मंगेश चव्हाण हे तर मतदारसंघात ठाण मांडून बसले होते. दुसऱ्या बाजूने शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील हे सुद्धा प्रचारात सक्रिय झाल्याचं दिसून आलं. जळगावात smita wagh यांच्यासाठी राष्ट्रीय नेत्यांनी सभा घेतली नाही, पण devendra fadnavis, नितीन गडकरी, अनिल पाटील यांनी प्रचार सभा घेत चांगली वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला. पण पक्षांतर्गत धुसफूस, मराठा समाजाची नाराजी या गोष्टी smita wagh यांना बॅकफूटवरती घेऊन जाताना दिसल्या. सध्या सोशल मीडियावर smita wagh यांच्या नावाने एक फेक मीडिया पोस्ट सुद्धा व्हायरल झाली आहे, ज्यामध्ये ते निवडून आल्या तर आपण मनोज जरांगे यांना अटक करणार आहोत असा दावा केला जातोय. जिल्ह्यात ही पोस्ट चांगलीच व्हायरल झाल्याने याचा फटका त्यांना बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पण smita wagh यांनी याबद्दलचा खुलासा करून ही पोस्ट खोटी असल्याचं सांगितलंय. हे झालं smita wagh यांच्याबाबत. आता करण पवार यांच्याबाबत नेमकं जळगावात वातावरण कसं आहे ते सुद्धा पाहूयात. तर करण पवार हे लोकनियुक्त नगराध्यक्ष आहेत. मित्र उन्मेष पाटील यांना उमेदवारी नाकारल्यानं त्यांनी सुद्धा भाजपला रामराम ठोकला आणि मित्रासह ठाकरे गटात प्रवेश केला. आता हीच बाब त्यांच्या चांगलीच पथ्यावर पडली, कारण ठाकरे गटाकडून त्यांना थेट खासदारकीचं तिकीट मिळालं. आता हे दोन्ही मित्र खांद्याला खांदा लावून ही निवडणूक लढवतायत असं चित्र जळगावात दिसून आलं. दोघांनी मिळून मतदारसंघ पिंजून काढला. त्यांनी आपल्या प्रचाराची लाईन, शेतकऱ्यांचे प्रश्न, जिल्हा बँकेनं विविध कार्यकारी सोसायट्यांना वगळून थेट कर्ज वाटपाची घेतलेली भूमिका, दूध उत्पादकांना मिळणारा अत्यल्प दर, केळीच्या पीक विम्याचा प्रश्न अशा मुद्द्यांभोवती केंद्रित केला. या मुद्द्यांवरच त्यांनी भाजपला घेरण्याचा चांगलाच प्रयत्न केला. करण पवार हे जरी निवडणूक लढवत असले तरी त्यांना निवडून आणण्याची सगळी जबाबदारी उन्मेष पाटलांच्या खांद्यावर आहे. पक्षफुटीमुळे उद्धव ठाकरेंच्या बाजूची सहानुभूती आणि तिकीट नाकारल्यामुळे उन्मेष पाटील यांच्या बाजूची सहानुभूती याचा करण पवारांना फायदा होण्याची शक्यता आहे. उन्मेष पाटील हे करण पवार यांच्यासाठी एक हाती खिंड लढवत होते, पण याशिवाय उद्धव ठाकरे, sharad pawar, संजय राऊत यांची सुद्धा त्यांना चांगली साथ मिळाली. या तिन्ही नेत्यांनी इथं सभा घेतल्यानं बऱ्यापैकी वातावरण हे फिरवल्याचं बोललं जातंय. याशिवाय लोकनियुक्त नगराध्यक्ष असल्यानं मतदारसंघातला दांडगा जनसंपर्क, भाजपच्या रणनीतीची इत्थंभूत माहिती, सगळ्या पक्षातल्या नेत्यांसोबतची मैत्री, मराठा समाजात असणारा प्रभाव, ओबीसी नेत्यांसोबतचं कनेक्शन या सगळ्या गोष्टींची करण पवार यांना प्लसमध्ये घेऊन जातील असं म्हटलं जातंय. पण ऐनवेळी ठाकरे गटात प्रवेश केल्यानं मशाल चिन्ह घराघरात पोहोचवण्याचं मोठं आव्हान त्यांच्या समोर होतं. तसंच ते मूळचे भाजपचेच आहेत, त्यामुळे मतदारसंघातला भाजपचा पारंपरिक मतदार आपल्याकडे खेचण्यासाठी त्यांचं मोठं कसब जे ते मतदारसंघात लागलेलं पाहायला मिळालं. याशिवाय मतदारसंघात मजबूत बूथ यंत्रणा नसणं ही बाब कदाचित त्यांना बॅकफूटवरती घेऊन जाणारी ठरू शकते. आता smita wagh आणि करण पवार यांच्या मागे कुठनं कशी ताकद लागलीये ते सुद्धा समजून घेऊयात. तर जळगावात 6 पैकी 6 विद्यमान आमदार महायुतीचे आहेत. जळगाव शहरमधनं सुरेश भोळे, जळगाव ग्रामीणमधनं गुलाबराव पाटील, अमळनेरमधनं अनिल पाटील, एरंडोलमधून चिमणराव पाटील, चाळीसगावमधनं मंगेश चव्हाण आणि पाचोऱ्यातनं किशोर पाटील अशा 6ही आमदारांची ताकद smita wagh यांच्या बाजूने लागली आहे. महाविकास आघाडीचा एकही आमदार या मतदारसंघात नसल्यानं करण पवार यांची सगळी भिस्त उन्मेष पाटील यांच्यावर आणि दुसऱ्या फळीतल्या नेत्यांवर आहे. जळगावात smita wagh यांची कागदावर प्रचंड ताकद दिसत असली तरी अंतर्गत कुरघोड्यांचा फटका त्यांना बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुतीचं बरंच मतदान करण पवार यांना मिळू शकतं असं सुद्धा स्थानिक पत्रकार सांगताना दिसतात. करण पवार यांना जळगाव शहरमधनं भक्कम पाठिंबा मिळण्याची आशा होती, पण इथले ठाकरे गटाचे मातब्बर नेते सुरेश जैन यांनी मतदानाला अगदी 2 दिवस बाकी असताना भाजपमध्ये प्रवेश केलाय. याचा मोठा फटका करण पवार यांना बसण्याची शक्यता आहे. इथं करण पवारांना नसलेला पाठिंबा आणि मतदारसंघातली भाजपची ताकद पाहता इथनं smita wagh लीड घेऊ शकतील असं बोललं जातंय. पण जळगाव ग्रामीणमधनं करण पवारांना चांगला पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. इथनं शिंदे गटाचे गुलाबराव पाटील आमदार असले तरी शरद पवार गटाचे गुलाबराव देवकर यांची साथ करण पवारांना मिळू शकते. चाळीसगाव बद्दल बोलायचं तर उन्मेष पाटील आणि एरंडोलमधनं करण पाटील हे स्वतः स्वतःसाठी खिंड लढवताना दिसले. पाचोऱ्यात करण पवारांसाठी मतांची गोळाबेरीज करेल असा मोठा चेहरा महाविकास आघाडीकडे नाहीये. त्यामुळे इथं 50-50% लढत होण्याची शक्यता ही वर्तवली जाते. एकूणच काय तर विद्यमान 6 आमदारांचा पाठिंबा, भाजपच्या मातब्बर नेत्यांची फिल्डिंग, गिरीश महाजनांची ताकद आणि बूथ लेवलचं नेटवर्किंग अशा सगळ्याच गोष्टी smita wagh यांच्या पथ्यावर पडणार आहेत. मात्र त्यांच्या विरोधात पक्षांतर्गत असलेल्या कुरघोडीचा त्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. इथं महायुतीचे 6 आमदार असले तरी त्यामध्ये शिंदे गटाचे 3 आणि अजित पवार गटाचा 1 आमदार आहे. हे चारही आमदार भाजपच्या उमेदवाराला कितपत मदत करणार याबाबत शंका आहे. करण पवार यांचा सर्वपक्षीय नेत्यांसोबतचा असलेला सलोखा पाहता यातले काही आमदार छुप्या पद्धतीने त्यांना मदत करू शकतात असं देखील बोललं जात आहे. विद्यमान आमदारांनी पाठिंबा दिला असला तरी महायुतीतले दुसऱ्या फळीतले नेते करण पवार यांना अंतर्गतपणे पाठिंबा देऊ शकतात अशा देखील चर्चा आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळी सगळेच I love you म्हणतात, दुश्मन के दुश्मन दोस्त हो जाते हैं, पण विधानसभा निवडणुकीच्या वेळी मात्र सगळे एकमेकांच्या विरोधात असतात आणि I hate you म्हणतात असं वक्तव्य गुलाबराव पाटील यांनी केलं होतं. त्यामुळे महायुतीतला अंतर्गत वाद हा चव्हाट्यावर आला होता. त्यामुळेच की काय चंद्रशेखर बावनकुळेंना नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य आणि इच्छुकांना smita wagh यांना लीड द्या तरच तुमच्या निवडणुका सोप्या होतील असा इशारा द्यावा लागला होता. एकूणच जळगावमध्ये महायुतीच्या आमदारांची फौज smita wagh यांच्या बाजूने, करण पवारांची भिस्त ही उन्मेष पाटील आणि दुसऱ्या फळीच्या नेत्यांवर असून ठाकरे गटाच्या सहानुभूतीचा फॅक्टर त्यांच्या पथ्यावर पडणार आहे हे मात्र निश्चित आहे. जळगावमधल्या या लढतीबाबत तुम्हाला काय वाटतं? इथनं नेमकं कोण बाजी मारू शकतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचे युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.